नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. याच्यामध्ये महाराष्ट्रात जे काही नाशिक असेल, पुणे असेल, त्याचबरोबर सोलापूर असेल, औरंगाबाद असेल, सातारा असेल, या महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा कांदा मार्केट आपण बघणार आहोत. पुणे कांदा मार्केटमध्ये आजच्या मितीला वीस, पंचवीस, तीस रुपयापर्यंत कांदा बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात कांदा बाजारभाव कसा असणार आहे याचे बाजारभावाचे अंदाज आपण या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. पहिल्यांदा बघूया धाराशिव कांदा मार्केट, एकशे बारा क्विंटल आवक आलेली आहे. अकराशे ते तीन हजार रुपये सर्वात जास्त दर, दोन हजार पन्नास रुपये सरासरी दर. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं कांदा मार्केट आहे दौंड कांदा मार्केट. या ठिकाणी पाच हजार दोनशे छप्पन क्विंटल आवक आलेली आहे. पाचशे ते सव्वीसशे रुपये सर्वाधिक दर, दोन हजार रुपये सरासरी दर दौंड केडगाव कांदा मार्केटमध्ये आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं कांदा मार्केट आहे छत्रपती संभाजीनगर कांदा मार्केट, पाच हजार नऊशे चाळीस क्विंटल आवक आलेली आहे. पाचशे ते तेवीसशे रुपये सरासरी दर जे आहे चौदाशे रुपये आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये आजच्या मितीला पाहायला मिळतात. त्यानंतर सातारा कांदा मार्केटमध्ये आजच्या मितीला आवक आलेली आहे तीनशे छत्तीस क्विंटल, पंधराशे ते अठ्ठावीसशे रुपये सर्वात जास्त दर, सरासरी दर जो आहे तो एकवीसशे पन्नास रुपये. त्यानंतर बघूया महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्याचे आजचे कांदा बाजार भाव. राहतामध्ये कांद्याला एकतीसशे सव्वीस क्विंटल आवक आलेली आहे. तीनशे ते सत्तावीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, सरासरी बाजारभाव जो आहे दोन हजार पन्नास रुपये. राहता कांदा मार्केटमध्ये वीस ते सत्तावीस रुपये सरासरी बाजारभाव पाहायला मिळतात. त्यानंतर अकोले कांदा मार्केट, अकोले कांदा मार्केटमध्ये एकोणतीसशे पन्नास क्विंटल आवक आले आहे. तीनशे ते सव्वीसशे रुपये सरासरी दर आहे. या ठिकाणी स दोन हजार एकशे रुपये म्हणजे एकवीस रुपये सरासरी दर कांद्याला मिळत आहे. त्यानंतर पुणे बाजार समिती, पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये एकवीस हजार क्विंटल आवक आले आहे. पंधराशे रुपये सरासरी दर, सत्तावीसशे रुपये सर्वाधिक दर, तर ॲव्हरेज दर जो आहे तो एकवीसशे रुपये. त्यानंतर बघूया महाराष्ट्रातील काही ठिकाणचे महत्त्वाचे कांदा मार्केट लेटेस्ट अपडेट. त्याच्यामध्ये जे आहे आजच्या मितीला पुणे पंचवीसशे ते पंधराशे रुपये, त्यानंतर पुणे पिंपरी पंधराशे ते पंचवीसशे रुपये, राहता तीनशे ते सत्तावीसशे रुपये, छत्रपती संभाजीनगर पाचशे ते तेवीसशे रुपये, मोशी आठशे ते बावीसशे रुपये, अमरावती पाचशे ते पंचवीसशे रुपये, चंद्रपूर पंधराशे ते पंचवीसशे, छत्रपती संभाजीनगर हजार ते बत्तीसशे रुपये, धाराशिव पंधराशे रुपये, भुसावळ सव्वीसशे रुपये, जळगाव बावीसशे रुपये सरासरी बाजारभाव आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. एकोणावीस, वीस, बावीस रुपये कांदा विकणे परवडत नाही. अकोले एकवीस, भुसावळ एकवीस, छत्रपती संभाजीनगर चौदा, धाराशिव वीस, पारनेर एकोणीस, पुणे वीस, पुणे मांजरी सत्तावीस, पुणे मोशी पंधरा, पुणे पिंपरी एकोणावीस, राहता एकवीस, सरासरी बाजारभाव आहे एकोणावीस रुपये. कांदा दिवसेंदिवस बाजारभाव ढासळत आहे. परिणामी शेतकऱ्यांच्या उत्पन्नावरती याचा परिणाम होत आहे. कांदा तीस, पस्तीस, चाळीस रुपये गेला तर शेतकऱ्यांना कांदा करणे परवडणार नाही. तरी येत्या काही दिवसात सरकारने योग्य ती पावले उचलून कांद्याविषयी योग्य धोरण तयार करणे गरजेचं आहे. भुसावळमध्ये सर्वाधिक कांदा बाजारभाव आहे एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे रुपये.
महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आजच्या मितीला वीस, बावीस, तेवीस, चोवीस रुपयापर्यंत कांदा बाजारभाव, मॅक्झिमम कांदा बाजारभाव पंचवीस. महाराष्ट्रातील लेटेस्ट कांदा अपडेट रेट रेट कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा मार्केट भाव, त्याचबरोबर निफाड कांदा बाजारभाव, येवला कांदा मार्केट बाजारभाव, मंचर कांदा बाजारभाव अशा महत्त्वाचे का मार्केटमधील लेटेस्ट अपडेट आमच्या चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर बघण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. येत्या काही दिवसात कांद्याचे दर हे मोठ्या प्रमाणात चढ उतार होणार आहे. याचं कारण म्हणजे काय, लाल कांदा शेवटच्या टप्प्यात आलेला आहे आणि उन्हाळा कांदा काही मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रात जे चुकीचं निर्यात धोरण आहे, या निर्यात धोरणाचा परिणाम सर्व शेतकऱ्यांना बसतो आहे. म्हणून कांद्याचं विक्री ही लवकरात लवकर शेतकरी करत आहे. लाल कांदा हा ठेवता येत नाही, परिणामी उन्हाळा कांदा शेतकरी साठवणूक करून ठेवू शकता. महाराष्ट्रात कांद्याला आजच्या मितीला सर्व ठिकाणी वीस, बावीस, पंचवीस रुपये बाजारभाव आहे. हा बाजारभाव सुधारणे फार गरजेचं आहे, नाहीतर शेतकऱ्यांवरती आर्थिक संकट येऊ शकतं. महाराष्ट्रात आजच्या मितीला वीस, काही ठिकाणी पंचवीस रुपयेसुद्धा बाजारभाव मिळत नाही आहे. महाराष्ट्रात कांद्यासाठी योग्य ती पावले उचलणे सरकारने गरजेचं आहे. महाराष्ट्राच्या बाहेर काही ठिकाणी पस्तीस चाळीस रुपयापर्यंत कांदा बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रातील कांद्याचा लेटेस्ट अपडेट बघून यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.
चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे, पंचवीसशे रुपये, सव्वा चोवीस, साडे चोवीस, चोवीसशे पन्नास रुपये, तेवीसशे रुपये, सव्वा तेवीस, अरे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे, पाच, पंधरा, पंधरा.
साडे चोवीस, साडे चोवीस, बोला साडे चोवीस बाबू. सातशे रुपये, सातशे रुपये बेटा. साडेसात, आठ सौ, साडेआठ, नऊ सौ, नऊ सौ, साडे नऊ, जाने क्या साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये, साडे नऊ, जाने क्या साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये रोख म्हणून एक हजार रोख. हाँ बोलो पंद्रह, सोलह, साडे सोलह, सतरा, साडे सतरा, अठरा, साडे अठरा, एकोणीस, दो हजार, दो हजार जाने क्या, दो हजार पन्नास, दोन एकवीस, बावीस, तेवीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, चोवीसशे रुपये पाटील मडपे. हा बोला आठ सौ, नऊ सौ, एक हजार पन्नास, ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह, ह्या सत्तावीस, सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस.
यासाठी कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. धन्यवाद दे मित्रांनो. आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघताय हे आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन मार्केटचे अपडेट पाहायला मिळतील.